नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्यदिव्य असं नवरात्र उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं निमटो निमसोड मैदान संपन्न होणार आहे निमसोड फाटीवर आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक ते सव्वीस गटापर्यंत कोणकोणते नंदी कोणकोणत्या तासावरून पाळणार आहे याचे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमध्ये निमसोडकरांचा कॅप्टन पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये छबे आणि बुलेटची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो या निमसोड मैदानामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामध्ये पिस्तूलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमध्ये सरदार आणि वादळची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो या निमसोड मैदानामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामध्ये जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमध्ये किरण आप्पा यांचा भारत पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. किरण आप्पा यांच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. एक म्हणजे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमध्ये आणि गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक एकमध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. तरी दोन्ही चिठ्ठ्यापैकी एका गटात आपल्याला भारत पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये आमदार बहात्तर बहात्तर हा नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहामध्ये स्वामीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, स्वामीची. गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक सातमध्ये मायणीकरांचा हरण्या पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये नागे आणि पिस्टन हा जोड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये. गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला बादलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये कळंबीकरांची आणबान शान कळंबीकरांचा वन बी एच के फ्लॅटचा मानकरी शंभू पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये काशी आणि दिवाणीची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळेल या निमसोड मैदानामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक तीनमध्ये वॉन्टेड पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहामध्ये बॅडॉन पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो.
त्याचबरोबर गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये मायणीकरांचा मस्ताना आणि वॉन्टेडची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक एक गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर हा नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये ओगलेवाडीकरांची आणबान शान ओगलेवाडीकरांचा तेजा पळताना पाहायला मिळेल मित्रांनो गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये. गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये कापिला आणि नंदीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये तेजेची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला. त्याचबरोबर गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पारेकरांचा नंद्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये हारणीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये मरडवाकरांचा संभा पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार यांचा पक्षा दादा आपल्याला गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सहामधून पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये भिवंडीकरांचा सुलतान आपल्याला पाहायला मिळणार आहे पळताना मित्रांनो या निमसोडच्या मैदानामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये मुरली आणि तुफानची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे या निमसोडच्या मैदानामध्ये मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक चारमध्ये हारण्या सहाशे बावीसची चिठ्ठी निघालेल्या मित्रांनो, दोन चिठ्ठ्या निघालेल्या हार हारण्या सहाशे बावीसच्या नावानं. एक म्हणजे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक चारमध्ये, दुसरी म्हणजे गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकमध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या मित्रांनो. त्याचबरोबर आत्ता राहिला प्रश्न आपला लाडका बाराम हिंद केसरी बकासूर. तर मित्रांनो बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर मित्रांनो उद्या माझ्या माहितीनुसार बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्की आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर बघूया कोणत्या गटात पळताना पाहायला मिळतील. तर मित्रांनो पहिली म्हणजे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमध्ये नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ. अशा टोटल दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत उद्याच्या निमसोडच्या मैदानामध्ये बकासूरच्या नावानं. तर बघूया बकासूर पब्लिकने पळतोय की दोन नंबर तासातून पळतोय याची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. तरी मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी या सर्व नंदींना आपण मनापासून शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.